आपल्याकडं आलेले प्रमुख पाहुणे आदरणीय प्राचार्य डॉक्टर भगवान वाघमारे यांना सुद्धा सन्मान पत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. मी भंतेजींना आणि आपले प्रमुख या कार्यक्रमाचे उद्घाटक यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा.
अरे तेल आणाव रे, टाइमपास करत काय तो मग.
तथागत गौतम बुद्ध विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या या कार्यक्रमाचे
दादा दादा तिथं तिथं ठेवा, दादा ठेवा, कोपऱ्याला ठेवा.
उद्घाटक
साऊंड कर, साऊंड कर.
आपण, मी असं मानतो की बऱ्याच वेळापासून सकाळपासून तुम्ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल आपल्या प्रतीक्षेबद्दल मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि अत्यंत कमी वेळामध्ये मी या आपल्या सगळ्या कार्यक्रमाची पार्श्वभूमी माननीय इम्तियाज जलील साहेब, जी आपल्या मराठवाड्याची नव्हे महाराष्ट्राची तोफ आहे, संसद रत्न आहे, संसदेमध्ये ते बोलतात, आपण सगळ्यांनी त्यांना पाहिलेलं आहे. त्यांना जेव्हा मी निमंत्रित करण्यासाठी गेलो त्यावेळी मला असं वाटतं दोन वाक्यामध्येच हा कार्यक्रम निश्चित झाला. माझ्यासोबत प्राध्यापक अशोक कांबळे होते, कॉम्रेड अशोक कांबळे होते. आम्ही गेलो, गौतम काळे होते, आम्ही गेलो, साहेब आमचा असा असा कार्यक्रम आहे आणि आपण आलो पाहिजे. क्षणाचाही विचार न करता मी पूर्णेला येतोय असा शब्द दिला आणि आज ते आपल्यामध्ये आहेत. परंपरा अशी आहे की उद्घाटक येऊन रिबीन कापतो नंतर कार्यक्रमाला सुरुवात होते, परंतु हा वेळ आपल्याला जास्त घालवायचा नाही म्हणून पूज्य भदंत उपगुप्तजी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सभेला लवकर सुरुवात केली. सगळे जे सोपस्कार आहेत सन्मानाचे, पाहुण्यांच्या सत्काराचे, ते आपण सगळे करून घेतले आणि मुख्य भाषण आपण इम्तियाज जलील साहेबांचं ऐकण्यासाठी थांबलो. साहेबांना या शहराची आणि या कार्यक्रमाची परिस्थिती मी सांगितली पाहिजे, त्यामुळं मी उभा आहे. तुम्ही मला नेहमी ऐकताय, पुन्हा तुम्हाला मला तुम्हाला ऐकवता येईल, पुन्हा पुन्हा मी तुमच्यामध्ये येत राहील. इम्तियाज जलील साहेब नेहमी नेहमी येणार नाहीत, त्यांना मात्र तुम्हाला अत्यंत अत्यंत एक चित्ताने ऐकायचंय आणि ते जे आदेश देतील त्याप्रमाणे आपल्याला पुढे जायचंय. ही गोष्ट खूनगाठ तुम्ही मनामध्ये ठेवा. साहेब, आम्ही हा जो कार्यक्रम आहे, ज्यावेळी भारतीय संविधानाची चिकित्सा करण्याचा संसदेमध्ये विचार झाला त्यावेळी आम्ही संविधान बचाव आणि संविधानाचा गौरव झाला पाहिजे म्हणून आम्ही 2004 मध्ये हा कार्यक्रम सुरू केला. आणि आम्हाला असं वाटत होतं की या देशातल्या सरकाराचं काही चुकतंय. काय चुकतंय या सरकाराचं? चुकतंय हे की स्वातंत्र्याच्या नंतर ज्या दिवशी आम्ही हे संविधान स्वीकारलं त्या दिवसापासून हे संविधान लोकांच्या मनाशी भिडेल, लोकांचे कर्तव्य आणि अधिकार काय आहेत हे लोकांना पटवून देण्याचं काम शासकीय यंत्रणा आणि सरकार करेल असं आम्हाला वाटत होतं. पण सरकार 75 वर्षामध्ये बेईमानांचं आहे, बेईमानांचं. त्यांनी संविधानाचं काम केलं नाही, त्यामुळं हे कार्यक्रम आपल्याला घ्यावे लागतात. बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज जर तुम्ही परिस्थिती पाहिली, मोठे कार्यक्रम संसदेमध्ये होत आहेतच, परंतु त्या संसदेच्या कार्यक्रमाला आपल्या राष्ट्रपतींना सुद्धा निमंत्रित करण्यात येत नाही. इतकं मोठं दुर्दैव आहे. आपल्या पंतप्रधान आणि त्या पदावर असणाऱ्या माणसानी आपला धर्म स्वतःच्या घरात पाळला पाहिजे, त्यानं तो जाहीर उजागर नाही जायला पाहिजे. पण तरीही आमचे पंतप्रधान एका विशिष्ट जातीच्या कार्यक्रमाला जातात आणि लाखो लाखो करोडो करोडो लोकांची मनं दुखवतात. ही गोष्ट या ठिकाणी आपण विचार केली पाहिजे आणि समजून घेतली पाहिजे की आमचा देश कोणत्या दिशेने जात आहे.
याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कोटेशन आहे की ज्या दिवशी या देशातलं सरकार आणि प्रशासन हे धर्माच्या बाजूने जाईल, धर्माचा विचार ज्या दिवशी करेल त्यावेळेस या देशामध्ये अराजकता निर्माण होईल आणि संविधानाला धोका त्याच दिवशी निर्माण होईल. बांधवांनो, आपण सगळ्यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आपण जर या गोष्टीचा विचार केला नाही तर संविधान धोक्यात आहे हे पुन्हा मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही. लोकांना असं वाटतं की 50 वर्षा अगोदर आपण 70 वर्षा अगोदर आपण हे संविधान स्वीकारलं, आता काय चिंता आहे. परंतु मी हे तुम्हाला सांगितलं पाहिजे की ज्या दिवशी हे भारताचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या प्रत्येक नागरिकाला दिलं, स्वतः प्रत अर्पण करून घेतलं, त्या दिवशी असं वाटलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 ला मनुस्मृतीचं दहन केलं, ती पुन्हा मनुस्मृती आपल्याकडे येणार नाही असं वाटलं होतं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बोल हे खोटे ठरवण्याचं काम या देशातलं हे भाजप सरकार करीत आहे, ही गोष्ट तुम्ही जाणून घेतली पाहिजे. बांधवांनो, जर 1927 मध्ये जर ही मनुस्मृती समूळ नष्ट झाली असती तर 75 वर्षानंतर सुद्धा ती पुन्हा जिवंत होईल असं कुणाला वाटलं नाही. परंतु 75 वर्षानंतर सुद्धा ही मनुस्मृती जिवंत होते. आणि आपण आपले जे मोदी साहेब आहेत त्यांच्याकडे पाहिल्यानंतर या सगळ्या गोष्टी आपल्याला आठवू लागतील की ते काय करतायत, काय करतायत ते. निवडणुकीचा तो जाहीरनामा आहे का? एका विशिष्ट काल्पनिक अशा रामाच्या नावावर, काल्पनिक अशा रामायणाच्या नावावर, जे रामायण आणि राम जे भारतातल्या सर्वोच्च न्यायालय नाकारलं, त्याला काल्पनिक ठरवलं, अशा प्रकारचा निर्णय हा आपल्या देशाने घेतलेला आहे, सर्वोच्च न्यायालयाने दिला, तरीही आमच्या पंतप्रधानाला त्या बाबतीमध्ये काहीही वाटत नाही. कल्पनेमध्ये अजूनही आमचे प्रधानमंत्री हे तिथंच कुठंतरी गोंडा घोलताना आपण दिसतात. उठलं, टीव्ही लावला की आपल्याला काय दिसतं? राम आणि राम मंदिर.
राम आणि राम मंदिर, आदर आहे रामाबद्दल, त्यांच्या साहित्याबद्दल आदर आहे, परंतु भारतीय संविधानानं सांगितलंय की आपला धर्म आणि आपल्या ज्या धार्मिक कल्पना आहेत ह्या आपण घरामध्येच ठेवल्या पाहिजे. त्याच ठिकाणी त्याचं मनन चिंतन सगळं केलं पाहिजे. एकदा भारतीय संविधान स्वीकारल्यानंतर आपल्याला दुहेरी राजनीती करता येणार नाही, येणार नाही. आपल्याला एकदा संविधान स्वीकारल्यानंतर आम्हाला मनुस्मृती ही प्यारी आहे असं म्हणता येणार नाही. पण असं होत आहे याचं दुःख आहे. बांधवांनो, आपण शूरांची औलाद आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहोत. आपण आपल्या समोर आदर्श आहे. कोणत्याही रक्तपाताशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर मुक्कामी परिवर्तन केलं, लाखो लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारला. हे फार मोठं यश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवर्तनाचं आहे. आम्ही नामांतराची लढाई लढलो, 16 वर्ष आम्ही लढलो, आम्ही हरलो नाही, आमचं नामांतर झालं नाही पाहिजे होतं तसं, नाम विस्तार झाला, तरी आम्ही कुठेही कुठेही आम्ही शांत बसलेलो नाही. नाम विस्तार घेऊन आम्ही थांबलो. आम्ही लढवय्ये आहोत. इम्तियाज जलील साहेबांना मी शब्द देऊ इच्छितो की या देशामध्ये मुस्लिम जर सुरक्षित असेल तर ते फक्त आणि फक्त भारतीय संविधानामुळे सुरक्षित आहे. आम्ही साध्या साध्या गोष्टीसाठी, एका विद्यापीठाच्या नामांतरासाठी आम्ही रक्त सांडलं, आम्ही अनेक गोष्टी सहन केल्या. आज संविधानाला धक्का देण्याचं काम होत आहे बांधवांनो. त्यामुळं हातात हात घालून सर्व संविधान प्रेमी, मग ते मुस्लिम असोत, बौद्ध असोत, मराठा असोत, ब्राह्मण असोत, कुणीही असो, ज्यांच्या ज्यांच्या संविधानावर निष्ठा आहेत आणि प्रेम आहे ते सगळे लोक तमाम भारतीय ह्या मनुस्मृतीला गाडण्यासाठी तयार होतील. अशा प्रकारची खूणगाठ तुम्ही मनामध्ये राईट ठेवावी, एवढं एक तुम्हाला निमंत्रण करतो. आणि जाता जाता एका मिनिटामध्ये सांगून मी माझं हे प्रास्ताविक थांबवतो. दूधवाला आपल्याकडे येतो, म्हशीचं दूध देतो, गाईचं दूध देतो, बकरीचं दूध देतो, त्याची किंमत मोजावी लागते.
आईच्या दुधाची किंमत कुठेही मोजली जात नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधान हे आमच्या आईचं दूध आहे. ते कधीही वाया जाऊ देणार नाही. ही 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 एक शपथ आम्ही आजच्या या संविधान दिनाच्या निमित्ताने घेतो. इम्तियाज जलील साहेबांचा मी जास्त वेळ घेत नाही. मला खूप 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 माझं मन त्यांच्या समोर ओतायचं होतं, मांडायचं होतं, पण त्यांनाही पुढे एक कार्यक्रम आहे. आमचे नांदेडचे जिल्हाध्यक्ष मला सांगत होते की साहब को भोकर में भी एक सभा है, तर तिथं सुद्धा हा एवढा मोठा जनसमुदाय त्यांना ऐकायला त्या ठिकाणी असणार आहे. तेव्हा तुमच्यामध्ये, माझ्यामध्ये आणि आमच्या सगळ्या या सगळ्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र परिश्रम घेऊन गेली 15 वर्ष ते या कार्यक्रमासाठी झटतात. मी त्यांची नावं घेऊ शकलो नाही, वेळ जाईल म्हणून, त्यासाठी मी त्यांची क्षमा मागतो. ते सगळेजण ह्यासाठी प्रयत्न करतायत आणि त्यांनी मला पाठिंबा दिला या कार्यक्रमासाठी, म्हणून आपण सगळेजण या कार्यक्रमासाठी आहोत. मी त्यांचे सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो. साहेबांना एक चिठ्ठी आलेली आहे, ती मी सांगतो आणि थांबतो. साहेब, EVMच्या बाबतीमध्ये तुम्हाला सगळीच माहिती आहे, ती नव्यानं मला सांगण्याची गरज नाही. संसदेमध्ये एकदा EVM हटाव अशा प्रकारचा कार्यक्रम तुम्ही द्यावा. मराठवाड्यामध्ये एक एक बूथवर असणारी जी EVMची मशीन आहे तिचा आम्ही हिशोब करू आणि बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे ही आग्रही मागणी आहे. सुप्रीम कोर्टापर्यंत अनेक वकील त्या ठिकाणी लढतायत, तिथपर्यंत पोहोचलेले आहेत. आपले आशीर्वाद त्यांना असावेत एवढंच या ठिकाणी नमूद करतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.